आता प्रचाराचा अंतिम दिवस आहे आणि मतदानाला काही तास शिल्लक आहेत. शेवटच्या फेजमध्ये आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा?
ही आज भव्य रॅली जी आहे ती आम्ही केलेले कष्ट, चारही उमेदवारांनी केलेले दहा दिवसाचे कष्ट आहे आणि हे कष्ट शंभर टक्के आम्हाला पंधरा तारखेला यश देणार आहे. चारही उमेदवार आम्ही चांगल्या मताधिकारी निवडून येणार आहे, इथं मी गवाही देतो. आणि हे प्रतिसाद जो आहे, हे आमचे मताधिकार आहेत, हे कुठून आणलेली जनता नाही आहे, हे आमचे मतदार आहेत जे रस्त्यावर उतरलेले आहेत, Mahayuti ला मानणारे गट आहे. Mahayuti चं सरकार शंभर टक्के चारही उमेदवार ते Mahayuti चे चांगल्या मते निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत. ही आमची जनताच आमच्याबरोबर राहणार आहे आणि या चारही उमेदवारांना महानगरपालिका सभागृहात पाठवणार.
आजचा हा जनसमुदाय पाहता अं, दिवंगत आमदार अण्णांचे काही आठवणी आपल्यासोबत आहेत.
शंभर टक्के आमदार आमदारकीच्या वेळेला आम्ही प्रचार यंत्रणेत होतो, त्यावेळेला तो प्रतिसाद माझ्या जनतेने पुन्हा एकदा माझ्यासाठी दाखवला आहे. खरोखर जनतेच्या त्यासाठी शतशत आभार.
पंधरा दिवसात अण्णांची आपण सीट आणली होती, जबाबदारी मोठ्या प्रमाणात आपण पार पडली होती. आताच अनुभव कसा आहे आपला?
मलाही पंधरा दिवस मिळाले, पंधरा दिवस नाही बारा दिवस मिळालेले. ते बारा दिवसात मला प्रचार करून या अकरा मध्ये उमेदवारी मिळाली आणि बारा दिवसात प्रचार करून आम्ही चारही उमेदवार व्यवस्थित पद्धतीने काम केलं आहे आणि Mahayuti च्या सर्व उमेदवारांना एकमेकांना हात देऊन चांगला प्रचार केलेला आहे आणि त्याचं आम्हाला शंभर टक्के त्याचं फळ आम्हाला येत्या पंधरा तारखेला मताधिक्य रूपात मिळेल.
आप मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी एवढंच आवाहन करीन की येत्या पंधरा तारखेला Mahayuti चं सरकार आणून तुमच्या प्रगतीला एक सिंहाचा वाटा घ्या आणि तो सिंहाचा वाटा शंभर टक्के येत्या पाच वर्षात तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमचा प्रभाग एक स्मार्ट प्रभाग होईल याचं मी वचन देतो.
तुम्हाला शुभेच्छा मतदानाच्या आणि लाईव्ह मराठी तर्फे शुभेच्छा.
Thank you.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.